मित्रांनो नमस्कार. आज बारा फेब्रुवारी सॉरी बा बारा एप्रिल आणि आज आपण धाराशिवमध्ये, गाव कोणतं आहे तुमचं नाव?
गाव गोगाव, तालुका धाराशिव, गाव गोगाव. माझं गाव प्रेमराज कचरे, प्रेम कचरे.
हां, तर आताची बा हे जांबाची बाग आहे तुमची, पेरूची.
पेरूची बाग आहे.
पाण्याचं काय परिस्थिती आहे?
पाण्याची परिस्थिती खूप वाईट आहे सर. शेवटचे तीन महिने पाणी पाणी नस थोडक्यात नाहीच म्हणलं तर चालेल. आतापर्यंतचे जवळपास पंधरा बोर होऊन गेली, पंधरा बोर झाले आतापर्यंत.
पंधरा बोरवेल झाले. चालू किती आहे पाणी सध्या?
सध्या चालू आता एक एक सध्या आता सध्याची परिस्थिती एक इंचाची आहे, एक इंच चालू आहे आता सध्या.
एक इंच आहे. ते किती दिवस टिकतंय? मागच्या वर्षी कधी वाटलं
गे मागच्या वर्षी गेल्या वर्षी दीड महिना पाणी पूर्ण बंद पडलं होतं. मी बागेला टँकरनं पाणी घातलं परत.
पूर्ण? आता हे टँकर चालू केलं आहे तुमचं.
चालू करायची परिस्थिती येईलच ह्याच्या आठ पंधरा दिवसात.
हां, हे टँकर भरून आणलं का इथं भरलं आहे आता?
नाही नाही भरून रिकामं ठेवलेलं आहे सर, आपलं आपलं घरचंच आहे ते.
बरं बरं, म्हणजे जेव्हा कमी पडेल तेव्हा आपण टँकर.
कमी पडेल तेव्हा घेऊन यायचं, कोणाचं तरी शंभर दोनशे रुपये देऊन भरायचं.
तर आता त्यांना जवळपास पाच पडद्याचा पॉईंट दिलेला आहे आपण. तर किती त्यांच्या प्रारब्धात आहे, काय होतं आहे, तुम्हाला लवकरच दादा कळवतील मुलाखतीमार्फत. धन्यवाद. मित्रांनो, आज तीन मे दोन हजार पंचवीस सकाळचे सहा साडेसहा वाजलेत आणि आज सकाळी सकाळी एक शुभवार्ता तुम्हाला देतो. धाराशिव आणि पारनेरचा एक पॉईंट पुन्हा हिट झाला आहे. तसेच एवढ्या अकरा बारा पॉईंटमध्ये दोन पॉईंट फेलसुद्धा आपले झालेत. हे बोरवेल खोलीपर्यंत पोचलेच नसावेत असा माझा एक अंदाज आहे. साधारणतः दोनशे सत्तर आणि तीनशे आठ असा अशी या पॉईंटची खोली आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी शाश्वत चांगली लाईन आहे किंवा मोठं पाणी असल्याचा अंदाज मी सांगितला असेल त्या ठिकाणी आपण खोलीत नक्की कमी पडलात यावर माझा ठाम विश्वास आहे. मित्रांनो, काही कमेंट येत असतात, या क्षेत्रामध्ये मी पी एच डीच्या शेवटच्या वर्षाला आहे असं समजा.
शेवटी आपण किती अभ्यास केला, किती प्रयत्न केलेत तरी परमेश्वराच्या हातामध्ये काही गोष्टी असतात. जसं मी काही ठिकाणी सांगतो की नव्वद फुटाला पाणी आहे, ऐंशी फुटाला पाणी आहे आणि तिथं पाणी चारशेच्या पुढं लागतं, तर त्या शेतकऱ्याच्या मनामध्ये येणारी मानसिकता ही परमेश्वराने दिलेली असते आणि तोच त्याला त्या पाण्यापर्यंत घेऊन जातो. मित्रांनो, आजचा जो धाराशिवचा पॉईंट आहे तो तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. जवळपास एक महिन्यापूर्वी दिलेला पॉईंट आहे आणि त्यावेळेला त्या शेतकऱ्याकडे एक इंच पाणी होतं. आता एक थेंबही पाणी त्याच्या पॉईंटला राहिलेलं नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये अडीच इंच पाणी हाऊसफुल त्या पॉईंटला लागलेलं आहे. जी काही मुलाखत आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. काही कमेंट सेक्शन येत असतात की बाबा ऑनलाईन पॉईंट दिल्या जात नाहीत, असे नाही तसं नाही. काही शहाणपणाच्या गोष्टी आपल्या व्हिडिओखाली सांगण्यात येतात. या लोकांना कुठेतरी मोठं होण्यासाठी आपल्या व्हिडिओखाली कमेंट करायचे असतात. माझं स्पष्ट मत आहे, मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगितलं आहे, तुम्ही किती हुशार आहात ते तुम्ही लाईव्ह करून दाखवा. म्हणजे प्रत्येक भागामध्ये जाऊन, जसं मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन तुम्हाला लाईव्ह त्या ठिकाणी परिस्थिती बोरवेलच्या ठिकाणी उभं राहून दाखवलेलं आहे, तसं तुमच्यामध्ये जी धमक आहे, तुमच्यामध्ये जो अभ्यास आहे तो तुम्ही सिद्ध करून दाखवा. इतिहास लिहिणारापेक्षा इतिहास रचणारा खूप मोठा असतो, हे लक्षात ठेवा कायम. बाकी गडबड आहे पत्रिका वाटण्याची, त्यामुळं धन्यवाद.